नमस्कार, मी कमलेश देवरे, आपण बघत आहात राजमुद्रा लाईव्ह. जळगाव लोकसभेची मोठ्या प्रमाणात रणधुमाळी सुरू असतानाच अनेक नियोजन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून हलवली जात आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणाहूनच संपूर्ण राजकीय सूत्र या ठिकाणी हलत आहे आणि अत्याधुनिक पद्धतीनं या ठिकाणी आता प्रचार यंत्रणा हाय अलर्ट झालेली आहे. आपल्यासोबत आहेत भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत ज्ञानेश्वर महाराज जळकेकर. नेमकं कशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून सुरू आहे? अनेक आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होत आहेत, अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा या ठिकाणी होत आहेत. कशा पद्धतीनं या सर्व निवडणुकीला सामोरे जात आहात या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. महाराज, काय सांगणार, कशा पद्धतीचं निवडणुकीचं नियोजन आहे, कशा पद्धतीनं हे आव्हान पेलत आहे?
जळगाव लोकसभेची निवडणूक ही माननीय नामदार गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली अतिशय एकतर्फी अशी निवडणूक असून या निवडणुकीमध्ये प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्याला काम आणि प्रत्येक कार्यकर्त्याला काम आणि प्रत्येक कामाला कार्यकर्ता या सूत्रावर अतिशय सूक्ष्म पद्धतीने जळगाव लोकसभेचं नियोजन आमचे उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ यांना 5 लाख मतांचा लीड कसा मिळेल या दृष्टीने आम्ही सगळेजण केवळ प्रयत्नच नाही तर संकल्प घेऊन मतदारापर्यंत पोहोचत आहोत.
प्रथमच ठाकरे गटाचा उमेदवार या जळगाव लोकसभेमध्ये भाजपसमोर आलेला आहे. काही वर्षापूर्वी आपली युती ठाकरे परिवारासोबत होती अथवा त्या काळच्या शिवसेनेसोबत होती. आता ही निवडणूक कशी वाटते आपल्याला? समोर शिवसेनेचा म्हणजेच ठाकरे गटाचा उमेदवार आहे.
भारतीय जनता पार्टीचं पन्ना पेजपासून बूथ प्रमुखापासून सुपर वॉरियर, सुपर कॅप्टन अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. केवळ निवडणुकीच्या टायमाला बाहेर निघायचं या पद्धतीची भारतीय जनता पार्टीची संरचना नसते. दुसरी गोष्ट की ज्या पद्धतीने उबाठाचे उमेदवार तिकडे आहेत त्या पद्धतीने शिवसेनेतलाच एक खूप मोठा गट माननीय शिवसेनेचे एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून आमच्यासोबत आहे. अजितदादा पवारांचा गट आमच्यासोबत आहे. उलट पूर्वीपेक्षा यावेळेस आमची ताकद जास्त वाढलेली आहे, म्हणून मागच्या लोकसभेचा 4 लाखाचा लीड आम्ही 5 लाखावर घेणार आहोत या पद्धतीचे आमच्या वक्त्यांनी नेत्यांनी सांगितलेलं आहे.
एकंदरीत आपण बघतोय आपल्यासोबत काही शहरातले पदाधिकारी देखील आहेत. एकतर्फा वोटिंग गेल्या काळात भाजपची या ठिकाणी झालेली होती, महायुती या ठिकाणी होती आणि आता देखील तिघी ते चारी पक्ष, एकूण 13 पक्ष आज महायुतीमध्ये आहे. आपल्यासोबत शहराचे पदाधिकारी आहेत. कशा पद्धतीचं नियोजन आहे जळगावमध्ये आणि जळगावसाठी काही विशेष प्रयोजन आपण केलं आहे का?
आजच आमचे प्रदेशाचे सरचिटणीस अकोल्याचे आमदार आदरणीय रणधीर सिंग सावरकर हे जळगावला आलेले. त्यांनी सध्या आता त्यांना जळगावचा प्रभारी म्हणून चार्ज दिला आहे आणि आत्ताच त्यांनी आमची सर्व शहरातले आम्ही पदाधिकारी, ग्रामीणचे पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्या ठिकाणी आमचे आमदार आदरणीय राजूमामासुद्धा आणि उपस्थित होते, उज्ज्वलाताई बेंडाळे महानगराच्या अध्यक्षसुद्धा त्या. त्यांनी इतकं बारीक सूक्ष्म निरीक्षण करून गाड्यांची, बैठकांची, बूथ रचना, हँडव्हील्स वाटप, त्यानंतर रिक्षांचे, व्हिडिओ गाडींचे सगळ्यांचं नियोजन एक केलेलं आहे. आणि एक भारतीय जनता पार्टी हे फक्त इलेक्शनमध्ये नाही तर वर्षानुवर्ष काम करत असते. आमची जी यंत्रणा आहे, बूथची असेल, पन्ना प्रमुख असेल, ही वर्षापासूनच सुरू आहे. त्यामुळे आम्हाला काही तिच्यात नवीन असं काही नाही आहे. आमचं काम सुरू आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं काम करतात.
गेल्या काळामध्ये आपल्यासोबत जळगाव शहरात अनेक नगरसेवक या ठिकाणी शिंदे गटाकडे गेलीत किंवा मग शिवसेनेत गेली होती, त्याचा काही परिणाम शहरात दिसून येतो का?
त्याचा काहीच परिणाम झालेला नाही, कारण जरी शिंदे गटात गेले तरी शिंदे गट आणि आता भारतीय जनता पार्टी एकत्र आलेले आहे. त्यामुळे त्याचा उलट आम्हाला फायदा जास्त झाला, कारण शिंदे गटात जे गेलेले होते ते आता भारतीय जनता पार्टीत आहे. आणि आपण बघत असाल की जे उबाठाचे नगरसेवक आहे हे कुठेही तुम्हाला दिसत नाही, त्यांच्यातही परत वाद सुरू, म्हणजे मनोमनी मिलन नाही आहे. त्यामुळे आणि आम्ही एक मताने एक दिलाने राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि भारतीय जनता पार्टी RPI असेल, आमचे सर्व घटक पक्ष हे सगळे आहे, एकत्र काम करत आहे.
असं म्हणतात की आईसाठी अनेक कितीही केलं तरी ते कमीच असतं. इस दुनिया में सबसे बडी योद्धा माँ होती है. त्याच पद्धतीनं आपल्या आईसाठी एक कन्या आता निवडणुकीच्या मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या कन्या आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीचं नियोजन आहे ताई? आईसाठी नेमकं काय हे कसं आव्हान तुम्ही पेलतात?
सर्वप्रथम आईसाठी आम्ही आव्हानं पेलतोच आहे, पण लहानपणापासून मी भाजप या परिवारामध्येच वाढलेली आहे आणि आमच्या परिवाराच्याहून मोठा परिवार आमचा भारतीय जनता पक्षाचा मोठा परिवार आहे. त्यामुळे तो सगळा परिवार एक दिलाने कामाला लागलेला आहे. त्यामुळे मला बिलकुल काडी मात्र यात शंका नाही की ताई नक्कीच आपल्या महायुतीच्या उमेदवार स्मिताताई निवडून येतील आणि नक्कीच विजय आपल्या भारतीय जनता पार्टीचा आणि नरेंद्र मोदींचाच होईल.
अनेक युवा मतदार या भागामध्ये आहे, कशा पद्धतीचं त्यांना आव्हान करणार, काय सांगणार?
सर्वप्रथम युवांना तर नक्कीच मी हे म्हणू शकते की नरेंद्र मोदीजींच्या विकासावर सगळ्या युवांना विश्वास आहेच. नवमतदारांनी मागचा काळ बघितलेला नाही आहे काँग्रेसचा, 10 वर्षाचा काळ बघितला आहे, त्यामुळे त्यांना विकास हा कसा असतो हे बघितलेला आहे. त्यामुळे या विकासावर आणि रोजगार उपलब्धी जी व्हावी, ट्रान्झिशन पिरियडमध्ये विकसनशील सिटी म्हणून जळगाव जिल्हा ओळखला जातो आहे, आता विकसित कसा होईल याच्याकडे आम्ही भर देत आहोत. त्यामुळे सगळ्या युवा मतदारांना माझी नम्रपणे विनंती राहील, आव्हान राहील की नक्कीच यावेळीही भाजपलाच मतदान करा, कारण की येणारा काळ हा आपला असणार आहे, येणारा काळ हा रोजगार युक्त असणार आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्याची सगळ्यात मोठी जी युवकांची समस्या आहे, जी जन्मभूमी आहे आमची, तीच आमची याच्यापुढे कर्मभूमी होईल, हेच मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं.
सोशल मीडिया एक महत्त्वाचा पार्ट आपल्या या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. मोठा प्रभाव सोशल मीडियाचा या ठिकाणी आहे. या संदर्भात सोशल मीडियाचे काही भाजप पदाधिकारी आहेत, त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. अनेक प्रकारे विरोधक वेगवेगळ्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून टीका करतायत, उपरोधिक टोले देणं असेल किंवा मग टीका करणं असेल, कशा पद्धतीनं बुमरँग करतायत, काय नियोजन आहे त्या संदर्भात?
हे बघा, भाजप हा पक्ष आहे ना संकल्पपत्रावर काम करणारा आहे आणि 14 सालापासून जे भाजपाला यश मिळतंय तर ते नुसतं आश्वासनांवर नाही आहे, तर ॲक्च्युअल जे कामं मोदी सरकारने केलेले आहे, आपली अर्थव्यवस्था सुधारली, आपलं परराष्ट्र धोरण सुधारलं, आपलं MSMEजमध्ये वाढ झाली, आपलं टेक्नॉलॉजीमध्ये वाढ झाली आणि ओव्हरऑल जी भारताची ग्रोथ झाली त्यावर आपण तो अजेंडा आमचा संकल्पपत्र आहे. आणि जे कृषीप्रधान देश आपण भारताला म्हणतो तर त्या कृषीप्रधान देशासाठी मोदी सरकारची जी पावलं पुढे पडत आहे त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण सोशल मीडियावर जो संकल्पपत्र आहे आमचा आणि जे मागे केलेली कामं आहे केंद्र सरकारने आणि जे जळगावात ज्या केंद्र सरकारच्या योजना राबवल्या गेलेला तो अजेंडा आम्ही सोशल मीडियामार्फत रील्स असो, आपले ग्राफिक्स असो, फोटो असो त्यामार्फत राबवतो आहे. आम्ही आरोपाच्या राजकारणापेक्षा आम्ही प्रगतीचं राजकारणावर जास्त सोशल मीडियावर भर देतो आहे, प्रोडक्टिव्ह गोष्टींवर जास्त भर देतो आहे. आम्ही उगीच असे आरोप करत नाही आहे, तर आम्ही आमचे उमेदवार आणि मोदीजी देशासाठी व आपल्या मतदारसंघासाठी काय करू शकतात यावर आम्ही जास्त भर देतो आहे.
सोशल मीडिया आणि एकंदरीत या सर्व याच्यामध्ये यूट्यूब असेल किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीनं बुमरँग करणं असेल, कशा पद्धतीचं बुमरँग एखादी टीका झाली समजा सोशल मीडियावर तर कशा पद्धतीनं यासाठी काही टीम सज्ज आहे का, कशा पद्धतीचं नियोजन या कार्यालयातून सुरू आहे?
यासाठी अशी टीम सज्ज आहे. समजा विरोधकांनी काही चुकीची माहिती टाकली तर याच्यात फॅक्ट किती आणि आपण काय काम केलेलं आहे ते सर्वानुमते एक आपण क्रॉस चेक करून त्यावर योग्य ती सकारात्मक आपण पुढे काय पाऊल उचलू शकतो तो आपण रिप्लाय द्यावा व जे नकारात्मक ज्या अफवा किंवा काही गोष्टी व्हायरल्स होत असतात ज्यांना तथ्य नाही ते तथ्य शोधून काढणं आणि जनतेसमोर जे सत्य आहे ते समोर आणणं ही आमची टीम इथून करत असते.
एकंदरीतच आपण या ठिकाणी भाजप पदाधिकाऱ्यांकडून निवडणुकीची कार्यपद्धती कशा पद्धतीनं या ठिकाणी सुरू आहे, जळगावच्या भारतीय जनता पार्टी कार्यालयात कशा पद्धतीनं सूत्र या ठिकाणी हलतायत हे आपण समजून घेतलेलं आहे. या पुढच्या टप्प्यात देखील अनेक महत्त्वाचे अपडेट आपल्याला राजमुद्राच्या माध्यमातून दिले जातील. तोवर राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.